राज्यात माजी मुख्यमंत्री मनोहर_जोशी यांचे उपचारादरम्यान निधन झाले. यासोबतच वाशिम येथील आमदार राजेंद्र पाटणी यांचे सुद्धा निधन झाल्याने राज्यात राजकीय क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. यावेळी नवीन तहसील कार्यालयात शासन आपल्या दारी या अभियानाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात आमदार रवी राणासह अनेक अधिकाऱ्यांनी बैठक घेण्यापूर्वी दोन्ही नेत्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी आमदार राणा यांनी पुष्पगुच्छ स्वीकारणे टाळलेत.
तहसील ऑफिसमध्ये बैठक घ्यायच्या आधी राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय जोशीजी, मनोहरजी जोशी साहेब यांचं निधन झालं. त्यासोबत आमचे शेजारच्या जिल्ह्याचे आमदार वाशिमचे राजेंद्रजी पाटणे साहेब त्यांचंसुद्धा निधन झालं. या दोन्ही आमच्या सहकाऱ्यांना आम्ही ते श्रद्धांजली दिली. त्या देखील त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊन या ठिकाणी आम्ही त्यांना देवाला प्रार्थना केली. आणि या ठिकाणी कुठलाही बुके हा आज मी घेणार नाही आहे, कारण एक एवढी मोठी दुःखद घटना झाली आहे आपल्या राज्यामध्ये. मनोहर जोशीसारखे एक सिनियर नेता हे आपल्यामधून निघून गेले. आमच्याच amravati जिल्ह्याला लागून असलेल्या वाशिम जिल्ह्यामधले रनिंग आमदार जे यंग होते ते सुद्धा आपल्याला सोडून गेले. तर या संदर्भात कुठलाही बुके न घेता भावपूर्ण श्रद्धांजली देऊन या कार्यक्रमाची आम्ही सुरुवात केली.